8ही कार्यालय आज स्थापन होत आहेत. त्यांचे पत्ते कुठे राहणार आहेत आणि त्यांचं कामकाज कुठे चालणार आहे, नामनिर्देशनाची प्रभागनुसार कुठल्या ठिकाणी होणार आहे याचे ऍड्रेस सकट आपणास माहिती देण्यात आलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या अनुषंगाने आम्ही जे मतदान केंद्र संख्या जी विभागली गेलेली आहे त्याची थोडक्यात कोड देखील मी सांगतो. निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय क्रमांक 1 मध्ये साधारणतः 255 मतदान केंद्र असतील. निवडणूक निर्णय अधिकारी 2 283 मतदान केंद्र असतील. निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 3 मध्ये 261 मतदान केंद्र असतील. RO 4 कडे 281, RO 5 कडे 247, RO 6 कडे 271, RO 7 कडे 212 आणि RO 8 कडे 224 अशी एकूण 2034 मतदान केंद्र या संपूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीमध्ये असणार आहेत. EVM प्राप्त होण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. सुरुवातीला प्राप्त झालेल्या EVM वरती FLC checking केलं जातं आणि ते FLC checking करण्यासाठी जी तात्पुरती स्ट्रॉंग रूम तयार करण्यात येत आहे त्याची रचना करण्यात आलेली असून त्याचा कार्यक्रम देखील लवकरच सुरू होईल. FLC केल्यानंतर 8 निवडणूक निर्णय अधिकारी आपापल्या क्षेत्रामध्ये डिस्पॅच सेंटर म्हणजे जिथून निवडणुकीच्या सर्व कामाचं साहित्य, मशीन या सगळ्यांचं जे वाटप करणार आहेत, तसे डिस्पॅच सेंटर, त्यांची स्ट्रॉंग रूम आणि मोजणी कुठे होणार आहे त्या मोजणीचं ठिकाण या तिन्हीची देखील अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच त्याची देखील ठिकाणं निश्चित करून त्याची देखील माहिती आपणास कळवण्यात येईल. कालच आरओची नियुक्ती झालेली आहे, त्यामुळे 2 दिवसामध्ये आम्ही ही देखील ठिकाणं त्यांची एकदा पाहणी पूर्ण झाल्यानंतर निश्चित करून आपणास त्याची पूर्वमान्यता घेऊन कळवण्यात येतील. पण 8 ठिकाणी पुरेशी जागा असलेली जिथे योग्य पद्धतीनं डिस्पॅच होता येईल साहित्याचं, तिकडे योग्य पद्धतीनं स्ट्रॉंग रूम राहील आणि तिथे योग्य प्रकारे मतदानाची मोजणी करता येईल असं स्थान निवडण्याची प्रक्रिया सुरू आहे. निवडणूक निर्णय अधिकारी 1 पल्लवी घाटगे, उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 4 यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांचं कार्यालय हेडगेवार भवन, म्हणजे आपला प्रभाग अ मध्ये को टर्मिनस हा RO 1 राहणार आहे. त्यांच्याकडे प्रभाग 10, 14, 15 आणि 19 हे 4 प्रभाग त्यांच्या अधीनस्थ राहणार आहेत. हनुमंत पाटील उपजिल्हाधिकारी प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ बारामती यांच्याकडे ब क्षेत्रीय कार्यालय देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडे 16, 17, 18 व 22 हे 4 प्रभाग राहतील. हिम्मत खराडे उपजिल्हाधिकारी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्याकडे क क्षेत्रीय कार्यालय दिलेले असून 2, 6, 8 आणि 9 हे 4 प्रभाग त्यांच्याकडे राहतील. अनिल पवार उपजिल्हाधिकारी विभागीय कार्यालय सारथी पुणे यांच्याकडे ड क्षेत्रीय कार्यालय दिलेले असून 25, 26, 28 व 29 हे 4 प्रभाग त्यांच्याकडे देण्यात आलेले आहेत. दीप्ती सूर्यवंशी उपजिल्हाधिकारी PMRDA यांच्याकडे अंकुशराव लांडगे नाट्यगृह भोसरीच्या मागे कबड्डी प्रशिक्षण संकुल जे आहे तिथे ई प्रभागाचं त्यांच्याकडे कामकाज देण्यात आलेलं आहे आणि 3, 4, 5 व 7 हे 4 प्रभाग त्यांच्याकडे राहतील. नितीन गवळी उपजिल्हाधिकारी प्रादेशिक औद्योगिक अधिकारी क्रमांक 1 पुणे यांच्याकडे फ प्रभागाचं कामकाज दिलेलं आहे. त्यांच्याकडे 1, 11, 12 व 13 हे 4 प्रभाग त्यांच्याकडे राहतील. सुप्रिया डांगे उपजिल्हाधिकारी MSRDC यांच्याकडे ग क्षेत्रीय कार्यालयाचं कामकाज दिलेलं आहे. त्यांच्याकडे 21, 23, 24 व 27 हे प्रभाग राहतील. आणि अर्चना पठारे उपजिल्हाधिकारी तथा प्रादेशिक औद्योगिक अधिकारी MIDC क्रमांक 2 यांच्याकडे ह प्रभाग त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. त्यांच्याकडे 20, 30, 31 व 32 असे 4 प्रभाग त्यांच्याकडे राहणार आहेत. या व्यतिरिक्त 2 डेप्टी कलेक्टर्स उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी आमच्या इथे आचारसंहिता कक्ष आणि समन्वय कक्ष याकरिता नियुक्त करण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त विविध कामकाज पार पाडण्यासाठी महानगरपालिकेतील विविध विभागांचे प्रमुख आणि त्यांच्यामध्ये कामकाजाच्या जबाबदाऱ्या वाटून देण्यात आलेल्या असून वेगवेगळे नोडल अधिकारी म्हणून त्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रशिक्षण कार्यक्रम हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असणार आहे. जर 2034 इतके जर आपल्याकडे मतदान केंद्र असणार तर त्या अनुषंगाने आपल्याला 10,250 कर्मचाऱ्यांची गरज राहणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला राखीव कर्मचारी 10% देखील लागणार आहेत. असे एकूण 10,250 कर्मचारी आपल्याला या प्रक्रियेमध्ये लागणार आहेत. नुकतंच या कर्मचाऱ्यांची नियुक्तीचे आदेश देखील काढण्यात आलेले असून ते देखील आज डिस्पॅच करण्यात येत आहेत आणि त्यांचं प्रशिक्षणाची प्रक्रिया येत्या काही दिवसातच सॅटर्डे संडे पासून सुरू करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये यांचं प्रशिक्षण हे अकॅडमिक स्वरूपाचं राहील, त्यानंतर हँड्स ऑन स्वरूपाचं प्रशिक्षण दुसऱ्यांदा दिलं जाईल आणि तिसऱ्यांदा डिस्पॅचच्या वेळेला पुन्हा एकदा त्यांना रिफ्रेशर प्रशिक्षण देण्यात येईल. असं 3 टप्प्यामध्ये सर्व मतदान यंत्रणेमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. जे नामनिर्देशन पत्रांचं वाटप करणे, स्वीकृत करणे, अनामत रक्कम स्वीकारणे, निवडणुकीचे अनुषंगाने मतदान केंद्रानुसार उमेदवारांसाठी मतदानाकरता मतदान केंद्र तयार करणे, त्याच्यासाठी EVMचं प्रिपरेशन करणे, मतदान यंत्र स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवणे, उमेदवारांच्या दैनंदिन खर्चावर नियंत्रण ठेवणे, आचारसंहितेसंदर्भात कामकाज करणे, मतदान केंद्रावरील अधिकारी यांचं प्रशिक्षणासोबत मतमोजणीचे देखील प्रशिक्षण पार पाडणे आणि अंतिमतः शांत वातावरणामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडून अंतिमतः निवडणुकीचा निकाल जाहीर करणे अशा स्वरूपाचं कामकाज पुढील महिन्याभरामध्ये आपण करणार आहोत. यामध्ये मतदार यादीमध्ये नाव शोधण्यासाठी अंतिम जी मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यामध्ये देखील शोधता यावं मतदारांना आपलं नाव, याकरिता mahasecvoterlist.in या संकेतस्थळावरती सर्च करण्याची फॅसिलिटी देण्यात आलेली आहे. बऱ्याचशा तक्रारी प्रारूप यादी ज्या वेळेला प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी समोर आलेल्या होत्या. जेवढे तक्रार अर्ज आमच्याकडे प्राप्त झाले तेवढ्या सगळ्या तक्रार अर्जांवरती आपण कारवाई केली आणि त्या सर्व तक्रार अर्जांची चौकशी करून त्यांच्यावरती अंतिम निर्णय घेऊन आत्ताची शोधन केलेली ही अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि काही थोड्याफार चुका कदाचित राहिल्या असण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण बऱ्याचशा ज्या समोर आलेल्या जितक्या चुका होत्या तेवढ्या सगळ्या सुधारण्यामध्ये प्रशासनाने बऱ्यापैकी काम केलेलं आहे.
या उपर अनेकांच्या तक्रारी होत्या, त्याच्यामध्ये ज्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या त्यांची 100% शहानिशा करून प्रत्येक प्रभाग स्तरावरती प्रभाग अधिकाऱ्यांनी त्याच्यामधले त्यांचे BLO असतील, BLO वरती पर्यवेक्षण करणारे अधिकारी असतील, या सर्वांनी पाहणी केली. त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्तांनी आणि तिकडचे कार्यकारी अभियंता यांनी एकत्रितपणे त्याच्यावरती निर्णय घेतला आणि त्याच्यावरचं अपील हे एन्क्वायरी ऑफिसर म्हणून, नोडल ऑफिसर म्हणून एक एक उपायुक्त दर्जाचे अधिकारी आम्ही प्रत्येक प्रभाग स्तरावर एक एक नेमलेले होते, त्यांनी त्याच्यावरती अंतिम निर्णय घेतले. अशा पद्धतीने ही कारवाई पूर्ण करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये अंतिम टप्प्यामध्ये दुबार मतदारांची देखील यादी आमच्याकडे प्राप्त झालेली होती. प्राथमिकता या दुबार मतदारांची पडताळणी करण्याचे निर्देश आयोगाकडनं प्राप्त झालेले असून त्याच्यावरती कारवाई अद्यापही सुरू आहे. आणि ज्या वेळेला मतदान केंद्र निहाय याद्या फोडण्याची कारवाई होईल त्या वेळेपर्यंत हे दुबारवरती निर्णय घेऊन 22 तारखेपर्यंत दुबार जी नावं सापडत आहेत त्याच्यावरती निर्णय घेण्यात येईल आणि त्यानंतर मतदान केंद्र निहाय मतदारांच्या याद्या तयार करण्याचं काम 27 तारखेपर्यंत पूर्ण करण्यात येईल. या प्रक्रियेमध्ये अजूनही व्हेरिफिकेशनची कारवाई फील्डवर सुरू आहे. दुबार मतदारांच्या बाबतीत आयोगाने दिलेल्या सूचना तुम्हाला माहिती आहेत की डबल स्टार त्याच्यावरती राहणार आहे आणि ज्या ज्या मतदारांचं नाव दुबार आढळून येत आहे त्यांचा शोध घेऊन त्यांच्याकडनं प्रिफर्ड ते कुठे वोटिंग करणार आहेत त्याचा त्यांच्याकडनं प्रिफरन्स नोंदवून घेण्याची कारवाई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत सुरू आहे आणि त्यानुसार पुढील टप्प्यामध्ये अंतिम ती कारवाई करण्यात येणार आहे. 22 तारखेपर्यंत हे कामकाज सुरू राहणार आहे. या व्यतिरिक्त नामनिर्देशनाची कारवाई 23 तारखेपासून सुरू होणार आहे. 23 तारखेला प्रत्येक आरो कार्यालयामध्ये नामनिर्देशन पत्र भरता येणार आहे. नामनिर्देशन करण्याच्या आधी आपल्याला महानगरपालिकेचा निवडणूक कार्यक्रम राजपत्रात आणि 2 स्थानिक वर्तमानपत्रात प्रसिद्ध करायचा आहे. तो गुरुवार दिनांक 18 डिसेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. नामनिर्देशन पत्र देण्याचा कालावधी आम्ही 23 तारखेपासून मंगळवारपासून 29 तारखेपर्यंत सकाळी 11 ते दुपारी 3 आणि 30 तारखेला 11 ते दुपारी 2 मध्ये नामनिर्देशन पत्र विकत घेता येतील, म्हणजे प्राप्त करून घेता येतील. नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यासमोर सादर करण्याचा कालावधी 23 डिसेंबर मंगळवार ते 30 डिसेंबर मंगळवार सकाळी 11 ते दुपारी 3 या कालावधीमध्ये राहणार आहे. आणि नामनिर्देशन पत्र कशा पद्धतीने सादर करावं याची सर्व माहिती महानगरपालिका अधिनियमामध्ये तथा इतर जी माहिती पुस्तिका आमच्या मार्फत उमेदवारांसाठी देण्यात येणार आहेत त्याच्यामध्ये त्या उमेदवारांना, इच्छुक उमेदवारांना उपलब्ध करून देण्याची कारवाई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारल्यानंतर तात्काळ नामनिर्देशन पत्रांची छाननी 31 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून त्या त्या आरओच्या ऑफिसमध्ये करण्यात येईल आणि छाननी पूर्ण झाल्यानंतर वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. उमेदवारी अर्ज मग मागे घेण्यासाठी 2 जानेवारी 2026 पर्यंत 11 ते 3 या वेळामध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याची कारवाई करण्यात येईल. त्यानंतर 3 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून चिन्ह नेमून देण्याचा कारवाई करण्यात येईल आणि त्याच दिवशी अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध होईल. राहील. आवश्यकता वाटल्यास मतदानाचा दिनांक, आवश्यकता वाटल्यास म्हणजे जर कोणी बिनविरोध झाली नाही तर मतदान घ्यावं लागेल आणि मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2026 सकाळी 7:30 वाजल्यापासून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये ॲक्च्युअल मतदान होईल. मतमोजणी व निकाल लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीचा कार्यक्रम सुरू होईल आणि त्याची मतमोजणी करून त्याच दिवशी निकाल अंतिमतः जाहीर करण्यात येईल. असा हा कार्यक्रम पब्लिश झालेला आहे. अंतिम निकाल हा शासन राजपत्रात 19 जानेवारी 2026 या दिवशी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. असा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण पूर्वतयारी करण्याची कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे आणि वेळोवेळी जी काही कारवाई होईल त्याच्या अनुषंगाने माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. याच्यामध्ये जे आपल्याला महत्वाचे जे टप्पे आहेत ते म्हणजे आचारसंहिता. आचारसंहितेच्या बाबतीत राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची सभा देखील लवकरच घेण्यात येईल आणि त्यांना देखील आचारसंहितेच्या संदर्भाने सूचना देण्यात येतील, माहिती देण्यात येईल.
महानगरपालिकेच्या वतीनं आचारसंहिता जाहीर होताच सर्व प्रकारचे पोस्टर, बॅनर यांची काढण्याची मोहीम चालू करण्यात आलेली असून ती 48 तासामध्ये म्हणजे आजपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. त्यासोबतच कुठल्याही स्वरूपाचे राजकीय स्वरूपाचे जे कुठलेही नाम फलक वगैरे असतील तर ते देखील झाकून ठेवण्याचे निर्देश आम्ही आमच्या यंत्रणेला दिलेले आहेत. ते देखील प्रक्रिया आता फील्डवरती सुरू आहे. यानंतर पब्लिक प्रॉपर्टीवरती कुठल्याही स्वरूपाची डिफेसमेंट जर कोणी केली तर डिफेसमेंट ऑफ पब्लिक प्रॉपर्टीज ऍक्टच्या अंतर्गत संबंधितांवरती तात्काळ आचारसंहिता भंगाचा आणि डिफेसमेंट प्रॉपर्टी ऍक्टच्या अंतर्गत कारवाई करण्याचे निर्देश आम्ही फील्ड यंत्रणेला दिलेले आहेत. आचारसंहिता कक्ष त्यासाठी स्थापन केलेला आहे. जे सर्व निवडणुकांमध्ये विविध कक्ष आपण तयार करतो त्याप्रमाणे media monitoring cell, social media monitoring साठी व्यवस्था, आचारसंहिता कक्ष, flying squads, static stationary surveillance teams, video surveillance units आणि खर्चाची नोंद घेण्यासाठीचे कक्ष हे प्रत्येक आरओच्या कार्यालयाअंतर्गत तयार करण्यात येत आहेत. FST हे म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड्स प्रत्येक आरओ मध्ये दोन दोन ठेवण्याचे सुरुवातीला निर्देश दिलेले आहेत. CP, PCMC यांच्याशी बैठक झालेली असून त्यांच्याशी देखील प्राथमिक सिक्युरिटी आणि लॉ अँड ऑर्डरचा प्लान कशा पद्धतीने करण्यात येईल याच्यामध्ये प्राथमिक चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्यांचा देखील आराखडा लवकरच तयार करण्याची कारवाई सुरू झालेली आहे. मला विश्वास आहे की संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शकपणे निर्भय वातावरणामध्ये नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या दबावाला किंवा आमिषाला बळी न पडता नागरिक देखील निर्भयपणे आपलं मत या मतदानाच्या दिवशी कास्ट करतील आणि त्यांचा जो लोकशाहीमधला जो हक्क आहे तो योग्यपणे बजावतील. माझ्याकडे देखील हा अतिरिक्त कारभार या कालावधीमध्ये आलेला आहे. मी देखील पूर्णपणे ही निवडणूक प्रक्रिया योग्य रीतीनं पार पडेल याच्यासाठी पुरेसा वेळ या ठिकाणी देतो आहे आणि चांगल्या रीतीनं निवडणूक निर्भयपणे इकडची निवडणूक पार पाडली जाईल याच्यासाठी संपूर्ण यंत्रणा खंबीरपणे सज्ज आहे. आपणा सर्वांना देखील आवाहन आहे की कुठल्याही स्वरूपाची जर चुकीची घटना घडत असेल त्याच्यावरती निश्चितपणे आपण देखील त्या बाबतीमध्ये आपापल्या वर्तमानपत्रातून निर्भीडपणे आपण कायमच लिहिता त्याच पद्धतीनं लिहिणं आवश्यक आहे. कधीही तुम्हाला कुठली माहिती मिळाली तर तात्काळ आम्हाला कम्युनिकेट केलं तरी चालू शकेल. या व्यतिरिक्त जे पोलिसांच्या मदतीनं इतर गोष्टी ज्या करण्यात येणार आहेत त्याच्यामध्ये जे कोणी हॅबिच्युअल ऑफेंडर्स आहेत त्यांच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन्स घेणं असेल, रजिस्टर्ड फायर आर्म्स जमा करून घेणं असेल किंवा एरिया डॉमिनेशन असेल, शांतता राखण्यासाठी केलेल्या कारवाया असतील, या सर्व प्रकारच्या कारवाया करण्यात येतील. नॉन बेलेबल वॉरंट जर अजूनही बजावले नसतील तर त्या देखील आम्ही त्यांच्या मदतीनं, पोलिसांच्या मदतीनं त्याच्यावर देखील कारवाई करण्याची सुरुवात होईल. मला पूर्णपणे विश्वास आहे की या ठिकाणी एक चांगल्या रीतीनं आपण असं वातावरण निर्माण करू शकू की ज्यामुळे नागरिक निर्भयपणे मोठ्या संख्येनं मतदानासाठी उपस्थित राहतील. आपल्याला स्वीप कक्ष देखील आपण इथे तयार केलेला आहे. स्वीप कक्षाच्या प्रमुखपदी सांडभोर मॅडमची नियुक्ती करण्यात आलेली आहे. PR sale आणि स्वीप कक्षाच्या माध्यमातून नागरिकांना या निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क 100% बजावण्यासाठी आम्ही अपील करत आहोत. आपल्या मार्फत देखील सर्व नागरिकांना ही विनंती जावी की त्यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावावा. यावेळेला आपण गर्दी कमी करण्यासाठी मतदान केंद्रावर 800 ते 900 इतकाच, म्हणजे जे नॉर्मली 1100-1200 मतदार असतात ते कमी करून आता 800 ते 900 मतदार ठेवलेले आहेत. त्यामुळे मतदान केंद्रांची संख्या वाढलेली आहे. काही मतदान केंद्र हे फर्स्ट फ्लोअर वरती आहेत आणि त्यामुळे त्या मतदान केंद्रांवरती जर लिफ्टची सोय नसेल तर त्या ठिकाणी व्हॉलेंटियर्सची मदत घेऊन नागरिकांना पहिल्या माळ्यावरती ज्यांना सिनियर सिटीजन्स असतील किंवा दिव्यांग असतील त्यांना कॅरी करून घेऊन जाण्याची व्यवस्था देखील प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. कारण आज काही ठिकाणी आपल्याला पहिल्या माळ्यावरची मतदान केंद्र घेण्यावाचून पर्याय नाही, त्यामुळे अशा ठिकाणी आम्ही व्हॉलेंटियर्सच्या माध्यमातून, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नागरिकांना वर घेऊन जाता येईल याची व्यवस्था ठेवणार आहोत. संपूर्ण प्रक्रियेमध्ये ॲज अ आयुक्त मी संपूर्ण पिंपरी चिंचवडकर नागरिकांना आवाहन करतो की आपण देखील आपला जो काही लोकशाहीने दिलेला अधिकार आहे मतदान करण्याचा तो 100% त्यांनी बजावावा आणि निर्भयपणे आपलं मतदान करावं, जेणेकरून या ठिकाणी येणारी जी लोकल बॉडीचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ते आपल्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे त्यांची निवड होऊ शकेल. काही प्रश्न असल्यास आपण घेऊया. मी काही अधिकाऱ्यांची ओळख करून देतो. खोराटे साहेब हे नोडल इलेक्शनचं काम AMC म्हणून पाहत आहेत.
आपल्याकडे नवीन AMC म्हणून जॉईन झालेले आहेत, ते पूर्ण ट्रेनिंगचं काम पाहणार आहेत, ते आहेत विक्रांत बगाडे आणि सचिन पवार आहेत, ते उपायुक्त म्हणून आपल्या इकडे निवडणूक विभागाची कामकाज पाहत आहेत. त्यांच्या मदतीला किरण मोरे आहेत, ते देखील सहाय्यक आयुक्त निवडणूक विभागाचं कामकाज पाहत आहेत. PR आणि स्वीप कक्षाचं कामकाज अण्णा बोदडे आणि त्यांची टीम पाहणार आहे. तर आपल्याला काही प्रश्न असल्यास आपण विचारूया.
सर, आपण जालनाचे.
एक मिनिट, एक मिनिट, थोडक्यात माहिती सांगतो. आत्ताच आम्ही एक ऑनलाईन प्रणाली विकसित केलेली आहे, तुम्हाला त्याची माहिती.